तीन अंकी लहानात लहान संख्या रोमन चिन्हात लिहा. म्हणजे हे जे अंक आहेत ना, या अंकापासूनच हा, म्हणजे कुठल्या वेगळ्या घ्यायच्या नाही. आपले कोणते अंक होते? एक, दोन, सहा, नऊ हे अंक होते. हे अंक बदलायचे नाही. याच्यापासून एक अंकी लहानात लहान संख्या बनवा, सॉरी तीन अंकी लहानात लहान संख्या एक, दोन, सहा बनवा. आता कोणती अगदी चार अंकी देखील संख्या मुलांना रोमन संख्यामध्ये येते, आपण ही पण दाखवतो मांडून. आता एकशे सव्वीस लिहायची, सव एकशे सव्वीसची फोड कशी होते रे? शंभर, वीस आणि सहा, हेच रोमन संख्यात लिहायचे. शंभर कसे लिहितात रोमन संख्यामध्ये, त्याला लक्षात ठेवायचे. पहा, आय म्हणजे एक, व्ही म्हणजे पाच, एक्स म्हणजे दहा. पहा, एक, पाच, दहा, I V x. नंतर लक्षात ठेवायचं आपल्या घरचा एल सी डी, एल पन्नास, सी सेंचुरी शंभर, डी पाचशे आणि यम, यमला एक हजार. म्हणजे या पद्धतीने मग आपल्याला किती अंकी, तुम्हाला अगदी किती अंकी येऊन द्या, याच्या पुढे म्हटलं तरी तुम्हाला आहे शिकवलेलं मी की एल बार लिहिले की पाच हजार, सी बार लिहिले की दहा हजार, डीवर बार, बार बार म्हणजे आडवी रेष अशी, एल बार लिहिले की हे पाच पन्नासचे पाच हजार होतात, सीवर बार केला आडवी रेष काढली की ते शंभरचे दहा हजार होतात, याच्यावर दोन दोन शून्य वाढतात. डीचे पाचशे आहे, डीवर बार केला की पन्नास हजार, यमवर बार केला की एक लाख, म्हणजे एक लाखपर्यंतच्या संख्या आपण लिहू शकतो. मग आपल्याला हे शंभर अधिक वीस अधिक सहा, शंभर म्हणजे सी, वीस म्हणजे वीस कसं काढतो, दहा आणि दहा वीस, वीस सहा वरचे सहा कसे काढणार, सव्वीसचे सहा, म्हणजे किती झाली संख्या एकशे सव्वीस. एखादा म्हणलं नाही सर मला नऊशे बासष्ट संख्या तयार करायची, नऊशे बासष्ट, नऊशे याचे विस्तारित रूप कसं होतं, नऊशे अधिक साठ अधिक दोन. आता नऊशे लिहायचे, एक अंक आपण चार वेळा वापरू शकत नाही, तीनच वेळा. मी एक हजार कसे लिहिता, मग असं तुम्ही लिहू शकत नाही नऊशे. मला सर किती सोपं आहे, पाचशे, पाचशे म्हणजे डी, मग आम्ही करतो सर डी म्हणजे पाचशे, आणि मग नऊशे लिहिताना सी चार वेळा, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, चालेल का?
इथं सी किती वेळा वापरला? चार वेळा. आपल्याला किती वेळा वापरायची परवानगी? जास्तीत जास्त तीन वेळा. मग इथं नऊशे लिहायचे म्हणल्यावरती आपण नऊ कसे लिहितो? नऊ लिहिताना I x लिहितो, म्हणजे काय होतं, एक्सच्या डाव्या बाजूला एक असेल म्हणजे एक वजा केला, मग तसे नऊशे लिहायचे. मग एक हजारच्या डाव्या बाजूला शंभर लिहायचे. मग एक हजार कसे लिहितात? एम. आता हे एक हजार झाले, आपल्याला नऊशे करायचे, मग त्याच्या डाव्या बाजूला सी, म्हणजे काय झालं, एक हजारमधनं सी गेला नऊशे. साठ कसे लिहिणार? पन्नास आणि दहा साठ, पन्नास एल दहा एक्स, नऊशे साठ अधिक दोन हे झाले दोन. म्हणजे अगदी एक लाखापर्यंतच्या संख्या देखील रोमन संख्या तुम्हाला लिहिता आल्या पाहिजेत. मग आता प्रत्येकाने आपल्या बुद्धीला चॅलेंज देऊन अवघडात अवघड आपण बनवायचं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला विसावा प्रश्न आहे, तीन अंकी मोठ्यात मोठी रोमन संख्या चिन्हातल्या. पहा आत्ताच तीन अंकी म्हणजे नऊशे नव्याण्णव हे नाही, यातले जे अंक आहेत कुठले होते? एक, आपले अंक कोणते होते ते अंक घ्यायचे, एक, दोन, सहा आणि नऊ. यापासून मोठ्यात मोठी तुम्ही अगदी चार अंकी बनवू शकता. काय म्हणला मी पाच अंकी बनवेल, सहा अंकी बनवेल, काही अडचण नाही आहे, तुम्हाला आवडेल ते बनवा. ओके, आता मी आपण घेऊया कोणती, नऊशे बासष्ट आत्ता आपण घेतली होती, बरोबर, आत्ता बनवली. आता आपण काय करू, नऊशे सव्वीस बनवूया. अंक बदलायचे नाहीत हे फक्त. आता नऊशे सव्वीस लिहायचे, कसं विस्तारित रूप आहे, नऊशे अधिक वीस अधिक सहा. आता याचं नऊशे लिहायचे, आत्ता सांगितलं नऊशे कसे लिहायचे, आपल्याला चार वेळा वापरू शकत नाही, तीन वेळा जास्तीत जास्त. एक हजार कसे लिहितात, एम. मग आपल्याला हे नऊशे लिहायचेत म्हणल्यानंतर हे झाले एक हजार, या बाजूला तीन शंभर लिहिले म्हणजे काय होणार, एक हजारमधनं शंभर गेले नऊशे. आता सव्वीस लिहायचे, वीस कसे लिहितात, वीस, वरचे सहा कसे लिहितात, व्ही आय. आहे की नाही सोपं? खूप सोपं आहे. फक्त आपण त्याचा काय केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, विचार केला पाहिजे, थोडंसं बुद्धीचा विचार दिला, चॅलेंज केलं की खूप छान येतं. चला पुढील प्रश्न, मूळ संख्या लिहा. आता इथं मूळ संख्या काय करायचं पहा, सगळ्या मूळ संख्या लिहायच्या नाही. आता इथं लिहिताना आपल्याला मूळ संख्या फक्त दहाच लिहायच्या. आपल्याला मूळ संख्या किती लिहायच्या, दहाच लिहायच्या. आज लिहिल्या दहा, उद्या पुढल्या दहा, परवा पुढील दहा, आपल्याला त्या लिहिता आल्या पाहिजे. एकशे पन्नासपर्यंत आपल्याला लिहायचे, म्हणजे पाठ असल्या पाहिजे. आज आपण लिहिल्या दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळ, त्रेचाळ, सत्तेचाळ, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद, सत्त्याण्णव. जी या पद्धतीने आपल्या मूळ संख्या पाठ असल्या पाहिजे. याच्या पुढल्याही नवोदयाला विचारल्या जातात. एकशे एक, एकशे तीन, एकशे पाच, सॉरी एकशे एक, एकशे तीन, एकशे सात, एकशे नऊ, या सगळ्या चारीच्या चारी येतात, फक्त एकशे पाच सोडलेत. जी या मूळ संख्या दहा दहा रोज लिहिल्या तरी पाठ होतील. आपल्या पाठ करणं हे महत्त्वाचं आहे. आता पुढे आहे पहा वर्गसंख्या लिहा. आता वर्गसंख्या म्हणजे काय? वर्गसंख्या म्हणजे काय? चौरस संख्या. चौरस संख्या म्हणजेच वर्गसंख्या. म्हणजे वर्ग मी इथे लिहायचे. वर्गसंख्या आपल्याला एकचा वर्ग रोज किती लिहा? दहाच लिहा. तीसपर्यंतचे वर्ग आपले पाठ पाहिजे. मग आज एक ते दहापर्यंतच्या वर्गसंख्या लिहा. हे लिहिलं पाहिजे आपल्याला तशा पद्धतीनं. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर. आज एक ते दहापर्यंतचे लिहिले, उद्या अकरा ते वीसपर्यंत, परवा एकवीस ते तीसपर्यंत. आणि हे लिहिण्याना हे लिहिण्यामागे कारण काय आहे, तर हे आपलं पाठ झालं पाहिजे. हे पाठांतर होणं खूप गरजेचं आहे, त्यासाठी तुम्हाला हे लिहायला सांगितलं जातं. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, घनसंख्या लिहा. पहा, पुढील प्रश्न आहे घनसंख्या लिहा. आता घनसंख्या आपल्याला दहापर्यंतचे घन पाठ पाहिजेत, मग पाचच लिहा. इथं घन पाचच लिहा. एक ते पाचच्या आज लिहा, उद्याच्याला सहा ते दहाचे लिहा. व उदाहरणार्थ सहाचा घन, घन म्हणजे वरती तीस. याचा अर्थ काय होतो? घन म्हणजे एक संख्या तीन वेळा मांडून केलेला गुणाकार, म्हणजे सहा गुणिले सहा गुणिले सहा असं तीन वेळा. मग सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, नऊचा घन सातशे एकोणतीस, दहाचा घन एक हजार. म्हणजे हे पाठ असतील तर आपल्याला लिहिण्यासाठी अडचण नाही. किती वेळ लागला? हे पाठ असेल तर दहा सेकंद देखील वेळ लागत नाही. चला पुढे घ्या. पुढील प्रश्न, एक ते शंभर संख्यात आठ हा अंक येणाऱ्या संख्या लिहा. आता इथे आपल्याला अपेक्षित काय आहे? केवळ संख्या लिहिणं नाही, तर आठ हा अंक किती वेळा येतो, मग तो हे आपल्याला म्हणजे याच्यावरती प्रश्न किती तयार होतात, खूप प्रश्न तयार होतात. एक ते शंभर संख्यांवरती एक स्पेशल आपल्याला धडा आहे. मग आठ अंक, आता इथं काय करायचं पहा, रोजच तुम्हाला हे दिसते की रोजच आठ अंक असणाऱ्या संख्या, रोज आठ अंक असणाऱ्या संख्या असतील का? नाही. तर आज तारीख किती आहे, त्या तारखेमधला एकक स्थानचा अंक इथं घ्यायचा. उदाहरणार्थ अकरा तारीख असेल तर एक अंक येणाऱ्या संख्या, बारा तारीख असेल तर दोन अंक असणाऱ्या, तेवीस तारीख असेल तर एक तीन अंक असणाऱ्या संख्या, सत्तावीस तारीख असेल तर सात अंक असणाऱ्या संख्या, तीन तारीख असेल तर तीन अंक असणाऱ्या संख्या, एकोणतीस तारीख असेल तर नऊ अंक असणाऱ्या संख्या. म्हणजे अशा पद्धतीने बदल केला, रोज वेगळा वेगळा येतो. मग आठ अंक असणाऱ्या संख्या, मग आता या संख्या लिहिता आल्या पाहिजेत. या संख्या कशा लिहायच्या पहा. आठ अंक असणारे पहा, आठ, अठरा, अठ्ठावीस, अडोतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव. हे कुठं आले सगळे आठ? एकक स्थानी. हे समजून घ्या, हे आलेले आठ कुठं आहेत? एकक स्थानी. म्हणजे इथे एकक, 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 एकक. किती वेळा आला हो? मोजा बरं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा वेळा. म्हणजे एकक स्थानी, हा एकक स्थानी, एकक स्थानी किती वेळा आला? दहा वेळा. आता दशक स्थान पाहिजे. मग दशक स्थानी कुठनं चालू होतो? ऐंशी पासून. हे महत्त्वाचं लक्षात आलं पाहिजे. मुलं काय करतात, एक्क्याऐंशी पासून लिहितात, ऐंशी मधला सोडूनच दिला जातो. मी इथे अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, आता नव्वद येत नाही, वरती सत्याऐंशी, शहाऐंशी, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी, ब्याऐंशी आणि एक्क्याऐंशी. जे एकक स्थानी पहा येणारा, आपण आता एकक स्थानचा काढला, आता आपल्याला काय मोजायचं दशक स्थानी येणारा. इथं दशक स्थानी, इथं पहा दशक स्थानी, इथे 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 ते इथे राहिला कोणता पहा, म्हणजे विसरतं कसं पहा, ऐंशी लिहायचा राहून गेला आणि मुलांचे चुका याच होतात. म्हणजे इथे दशक स्थानी येणारा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, जे एकक स्थानी दहा वेळा, दशक स्थानी दशक स्थानी तोही दहा वेळा, असे एकूण किती वेळा येतील? एकक स्थानी दहा वेळा, दशक स्थानी दहा वेळा, एकूण किती वेळा झाला? वीस वेळा. मग याच्यावरती प्रश्न कसे येतात? याच्यावरती प्रश्न पहा, एक ते शंभर संख्यात आठ हा अंक किती वेळा येतो? वीस वेळा येतो. एक ते शंभर संख्यात म्हणण्याऐवजी आता इथे येतो दोन अंकी संख्यात आठ हा अंक किती वेळा येतो? मी इथं दोन अंकी संख्येत म्हणल्यावर कोणता हा आठ कुठं आहे? दोन अंकी संख्या आहे का? एकच अंकी संख्या, म्हणजे तिथं किती वेळा येईल उत्तर? तिथं उत्तर किती वेळा येणार आहे? एकोणीस वेळा. पहा, जे एक ते शंभर संख्यात वीस वेळा, दोन अंकी संख्येत एकोणीस वेळा. आता हाच प्रश्न बदलला, आठ अंक असणाऱ्या संख्या किती आहेत? पहा, एक ते शंभर संख्यामध्ये आठ हा अंक असणाऱ्या संख्या, तुम्हाला ह्या दहा आणि ह्या दहा, पण ही इकडून पण काउंट झाली, म्हणजे ही एकदा धरावी लागेल. संख्या विचारलेत ना, मग आडव्या दहा धरल्या तर वरच्या नऊच धरावे लागणार, म्हणजे आठ हा अंक असणाऱ्या संख्या एकोणीसच आहे. आलं लक्षात? आता तुम्ही जर असं म्हणलं की आठ अंक असणाऱ्या संख्या एकोणीस आहे, तरी जर तुम्हाला विचारलं की दोन अंकी संख्येत आठ हा अंक असणाऱ्या संख्या किती आहे, तिथे हा आठ काढून टाकावा लागेल. मग या दोन अंकी संख्यामध्ये आठ अंक असणाऱ्या संख्या, आता इथं ही एकदाच मोजायची आहे, वरनं मोजताना धरली तर आडवी मोजायची नाही, पण आठ अंक असणारी संख्या अठ्ठ्याऐंशी, आडवी पण अठ्ठ्याऐंशी उभी अठ्ठ्याऐंशी, वेगळ्या वेगळ्या आहेत का अठ्ठ्याऐंशी? एकच आहे. म्हणजे दोन अंकी संख्यामध्ये आठ अंक असणाऱ्या संख्या किती आहेत? अठराच आहे. म्हणजे ह्या पद्धतीचे प्रश्न आपल्याला लक्षात घेतले पाहिजे, हे आपल्याला सोडवता आले पाहिजेत, सोडवता येतात तुम्हाला. चला पुढे त्रिकोणी संख्या लिहा. त्रिकोणी संख्या कशाला म्हणतात?
त्रिकोणी संख्या म्हणजे क्रमवार संख्यांच्या गुणाकाराची निमपट. मी उदाहरणार्थ घेतलं तर एक दोन एक दोन या क्रमवार संख्या यांचा गुणाकार दोन येतो, त्याची निमपट म्हणजे भागिले दोन केलं एक येतं. दोन आणि तीन क्रमवार संख्या आहेत, याचा गुणाकार केला तर सहा भागिले दोन केलं तर उत्तर तीन येते. या पाठ असल्या पाहिजे. तीन आणि चार यांचा गुणाकार केला बारा, बारा भागिले दोन केलं निमपट केली तर सहा येते. चार गुणिले पाच गुणाकार वीस येईल, त्याची निमपट केली तर दहा येते. पाच गुणिले सहा याचा गुणाकार तीस, त्याची निमपट केली भागिले दोन केलं की पंधरा येते. या त्रिकोणी संख्या पाठ असल्या पाहिजेत. एक तीन सहा दहा पंधरा एकवीस अठ्ठावीस छत्तीस पंचेचाळीस पंचावन्न सहासष्ट अठ्ठ्याहत्तर एक्क्याण्णव एकशे पाच या त्रिकोणी संख्या आपल्या पाठ असल्या पाहिजेत. या रोज तुम्ही म्हणाव्या म्हणून हा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा, गोष्टीचे वाचन करा. आता इथं गोष्टीचे वाचन, आता इथं आपल्याला तुम्हाला गोष्ट दिली का? नाही. गोष्ट कुठे आहे? तर आपल्याला ग्रुपवर आहे. यामध्ये कोणती गोष्ट आहे? तर याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक मराठीची गोष्ट आहे, एक इंग्रजीची गोष्ट आहे. इथं काय करायचं आहे पहा, वाचन करा. गोष्टीचं काय करायचं आहे आपल्याला? वाचन करायचं. आता कुठल्या गोष्टीचं करायचं आहे? तर इंग्रजीच्या गोष्टीचं. इंग्रजीची गोष्ट याचं फक्त वाचन करायचं. मराठीची गोष्ट केवळ वाचायची नाही. पहा, मराठी आपली मातृभाषा आहे, पण आपण वाचत नाही. आपल्याला सगळ्यात कमी मार्क मराठीमध्ये पडतात. या गोष्टीचं काय काय करायचं आहे? तर पहिल्यांदा वाचायची, वाचन करा, नंतर शुद्ध लेखन करा. दुरेगी वहीमध्ये अगदी सुवाच्य अक्षरामध्ये, अशी काही खूप मोठी गोष्ट नसते, छोटी असते. याचं शुद्ध लेखन दहा ओळीत सर्वसाधारण भरतील एवढंच असतं. मग दुरेगी वहीमध्ये अगदी कोरून अक्षर काढायचं, असं शुद्ध लेखन करायचं. आता वाचली, लेखन केलं म्हणजे तुमची वाचून व्यवस्थित झाली, तुम्हाला ही गोष्ट समजली. ही गोष्ट आपल्या भाषेत पालकांना सांगा. मग तुमची मम्मी असेल, पप्पा असतील, तुमचा भाऊ असेल मोठा, बहीण दिदी असेल, तर यांना ती गोष्ट वाचलेली आपल्या भाषेत सांगायची, वाचून दाखवायची नाही त्यांना गोष्ट.
त्यांना आपल्या भाषेत सांगायची वाचलेली गोष्ट, आणि ही खूप चांगल्या पद्धतीने रंगवून सांगता आली पाहिजे. म्हणजे आपल्या मनाचं काय त्यामध्ये घुसडलं तरी चालेल, घुसडलं मी म्हणतो, जे मनाचे शब्द वापरले तरीही चालतील, मनाचे वाक्य वापरले, त्याच्यामध्ये एखादा नवीन तुम्ही एखादा घटक ॲड केला, जे गोष्टीमध्ये अजून बदल केले तरीही चालतील, काय अडचण नाही. फक्त ही गोष्ट आपल्या पालकांना कशी सांगता आली पाहिजे, रंगवून. गोष्ट कशी सांगतो आपण, भाषण पहा कसं करतो आपण, पाठ करून येतो का भाषण, सुरुवात तेवढी पाठ केलेली असते, आता एक एक मुद्दा घेतो त्याच्यावर आपण बोलत जातो. मग तसं याच्यामधनं आपल्याला काय सुधारावं, सुधारणा तुमच्यामध्ये आपल्याला पाहिजे, तर पहा काय वापरलाय शब्द पहा, वक्तृत्व म्हणजे भाषण कला ही तुम्हाला आत्तापासून तयार झाली पाहिजे. तुमचं वक्तृत्व चांगल्यापैकी सुधारलं पाहिजे. हे वक्तृत्व आपल्याला रोज आपण एक गोष्ट मराठीची सांगितली, आपली शब्दसंपत्ती वाढणार आहे. त्यामुळं आपल्याला कोणत्याही विषयावरती बोलायला सांगितलं तर पटकन बोलता येणार. याच्यासाठी हे वक्तृत्व खूप महत्त्वाचं आहे. मग प्रत्येकाचं वक्तृत्व चांगलं झालं पाहिजे, अस्खलितपणे वाचन करता आलं पाहिजे. जे वाचनामध्ये आपलं अस्खलितपणा आहे न अडखळता आपण एका पूर्ण पूर्णविरामा पूर्णविरामापासून दुसऱ्या पूर्णविरामापर्यंत सर्व गोष्ट अगदी व्यवस्थित आरोह अवरोह अवरोह त्यातील स्वल्पविराम इत्यादीपासून आपण बारकाईनं बघून स्वल्पविराम असतील, अल्पविराम असतील, या सगळ्या विरामचिन्हाचा अभ्यास करून त्या पद्धतीने आपण ते वाचन करणार आहोत. शुद्ध लेखन लिहिल्यामुळे आपल्या अक्षरामध्ये सुधारणा होणार आहे आणि गोष्ट आपल्याला व्यवस्थित समजण्यासाठी वेळ मिळणार आहे, समजून घेण्यासाठी, कारण हे नवोदयसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि सर्वात जास्त गरज आहे ती मराठीची. जे उतारे आहेत पंचवीस मार्काला, इथेच मुलांचे मार्क जातात. मी नव्याण्णव टक्के माझा अनुभव सांगतो की नव्याण्णव टक्के मुलांचं मराठी विषयामुळे गुणवत्ता यादी हुकते. याच्यासाठी मराठी वाचन खूप पाहिजे. ज्याचं वाचन चांगलं असतं ना, अशा विद्यार्थी मराठीमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवतो आणि तो शंभर टक्के गुणवत्ता यादीत लागतो. ओके, म्हणजे वाचन, शुद्धलेखन, वक्तृत्व हे मराठी विषयाचं करायचं. आता दुसरा विषय आपल्याला कोणता आहे, इंग्रजी आहे. इंग्रजीची गोष्टीचं काय करायचं, इंग्रजीची गोष्ट आता पहा, खालचे वर्ग आहेत त्यांनी फक्त वाचून दाखवा. आपल्या पालकांना या गोष्टीचं वाचन करायचं.
वाचन केल्यानंतर त्याचं रेकॉर्डिंग करायचं आणि लेखन पण करायचं. आपल्या चार रेघी वहीमध्ये अगदी व्यवस्थित वरच्या तीन ओळीतले शब्द वरच्या तीन ओळीत, खालच्या तीन ओळीतले खालच्या तीन ओळीत, अशी अक्षरं आपली असली पाहिजे. कर्सी वगैरे येत असेल काढायला काहीच हरकत नाही. म्हणजे स्मॉल लेटर कुठं कॅपिटल वापरायचा या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे. जी गोष्ट वाचून दाखवायची, आपल्या घरातलं कोण असेल त्यांना ही गोष्ट वाचून दाखवा, नसेल तर टॅबवरती रेकॉर्डिंग करा. जेव्हा मम्मी पप्पाला वेळ असेल ती ग्रुपवरती पाहतील. प्रत्येक मम्मी पप्पाला वेळ मिळाला की आपल्या पाल्याचं पाहतात, आपला मुलगा कुठं आहे, त्याला कुठली गोष्ट किती मार्क पडले, आजच्या किती झाल्या टेस्ट, माझ्या मुलाला किती किती पडले, या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी कळतात. मी या गोष्टी आल्या पाहिजेत तुम्हाला. त्यामुळं वाचन इंग्रजीचं नियमित रोज वाचन केलं तुमचं वाचन खूप चांगलं सुधारणार. नियमित लेखन केलं आपल्याला कशा पद्धतीनं अक्षर काढलं पाहिजे हे या गोष्टी येणार. आता सहावी सातवी आठवीनं ही गोष्ट आपल्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. होऊन द्या, चुका होऊन द्या, काय हरकत नाही. तुम्हाला चुकांना कुणी टीचर रागवणार नाही किंवा तुमचे पालक देखील रागवणार नाही, पण ते तुमच्या मदतीला आहे. पहा इथे खाली खाली प्रश्न बघा, गोष्ट सुवाच्य अक्षरात शुद्ध लेखन लिहा. जे मराठीची आणि इंग्रजीची ही जी गोष्ट आहे त्याचं शुद्ध लेखन लिहा. शुद्ध लेखन म्हणजे काय, तर दुरेगी वहीमध्ये मराठीचं आणि चार रेगी वहीमध्ये इंग्रजीचं, हे अगदी स्वच्छ अक्षरामध्ये लिहायचं आहे. म्हणजे हा असा तो अभ्यास होता. आता पुढे पहा, पुढचा अभ्यास काय.